नमस्कार, तू ही रे माझा मितवा या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत, इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघंही छान प्रकारे जेवणासाठी तयारी करत असतात. ईश्वरी छानशा भाकरी थापते, स्वयंपाक करते. अर्णव आणि ते दोघंजणं छान जेवण करतात. इकडे मात्र अंजलीवरती आजी चिडलेली असते. बिचाऱ्या लावण्याची परिस्थिती बघ बघ कशी झाली आणि तुझा भाऊ तिकडे त्या मुलीसोबत पावसात नाचत आहे, गात आहे, भिजत आहे. हे बरोबर आहे का? बिचारी किती वर्षांपासून त्याच्यासाठी थांबलेली आहे आणि त्याच्यावर किती प्रेम करते ती. तिच्या प्रेमाचा असा वापर अर्णवने करावा का? बिचारीचं रडून रडून काय अवस्था झाली ते बघ. त्यातली त्यात राजेश हे आजीच्याच बाजूने बोलू लागतो. आजी, मला माहीत नाही ती मुलगी कोण आहे, पण तुम्ही म्हणतायत ना ती चांगली नाही तर नाही, आणि तुम्ही तिचा कायमचा बंदोबस्त करा. एकदम फायनल निर्णय घेऊन टाका, जेणेकरून त्या मुलीचा आपल्या अर्णवसोबत काहीच कॉन्टॅक्ट राहणार नाही आणि काही नातंही राहणार नाही. हे ऐकल्यावर लावण्याला मदतच होत होती. लावण्या विचार करते, हे काय एवढी मदत करताय, पण राजेश आजीला सांगतात, तुम्ही ना जो निर्णय घेतला आहे त्याच्यावरती लवकर लवकर काहीतरी पर्याय काढा आणि त्या मुलीला आणि अर्णवला वेगळं करून टाका, म्हणजे कसं आपल्याला डोक्याला टेन्शनच नाही. इकडे मात्र सकाळपर्यंत बिचारा अर्णव ईश्वरीच्या उशाजवळ बसून राहिला, कारण ईश्वरी बोलता बोलता त्याच्या हातावरती झोपी गेलेली असते आणि ती म्हणते, अरे देवा, मी तुमच्या हातावर रात्रभर झोपून होते आणि तुम्ही हात काढला पण नाही. आणि ती त्यांच्याकडे माफी मागू लागते की माझ्यामुळे तुम्हाला इतका त्रास झाला आणि तुम्ही बोललेही नाही. आणि तो म्हणतो काही हरकत नाही, पण ती म्हणते नाही, पूर्ण रात्र गेली आणि तुमच्या हातावरती मी डोकं ठेवून बसलेली होती, तुम्ही मला उठवलंही नाही. आणि त्यातली त्यात आता सकाळ झाली आहे, खूप उशीर करण्यापेक्षा आपण लवकरात लवकर निघूया, कुणाची तरी मदत घेऊया, घरी पोचायला हवं, असं म्हणत ती आता घाई करू लागलेली असते. इकडे ईश्वरीचे बाबा चिडलेले असतात. अख्खी रात्र उलटून गेली, उशिरा येणार म्हणता म्हणता पूर्ण सकाळ झाली, अजूनही ईश्वरी आली नाही. ह्या गोष्टीचा संताप त्यांना होत असतो आणि त्या संतापाचा पारा चढवून ते त्यांच्या बायकोशी वाद घालत असतात. बिचारी खूप घाबरलेली असते. आणि इकडे मग नमुताई ईश्वरीला फोन करते. ईश्वरीला विचारू लागते, तू कुठे आहेस? तेव्हा ती सांगू लागते, अगं आम्ही या संकटात सापडलो होतो, पण एका आजीने आम्हाला मदत केली आणि रात्र आम्ही तिथे काढली, पण आता आम्ही लवकरात लवकर इथून निघण्याचा प्रयत्न करतोय आणि एका व्यक्तीने आम्हाला मदतही केली म्हणून तेही सगळं काही ती सांगू लागते. आणि ती म्हणते, लवकर घरी ये, आपले बाबा आले आहे आणि बाबा फार चिडलेले आहे आणि आईवरती खूप जोरजोरात रागवत आहे, कारण रात्रभर तू घरी आली नाही ह्या गोष्टीचा संताप त्यांना झाला आहे. हे ऐकल्यानंतर ती म्हणते, हो लवकरात लवकर निघू. इकडे अर्णव आणि ईश्वरी निघायला आजीला निरोप द्यायला जातात. आजीला सांगतो अर्णव, तुम्ही माझी ही छोटीशी भेट स्वीकारा. पण आजी म्हणते, तुला मदत केली त्या बदल्यात तू मला हे देतोस का? मला चालणार नाही, मला अजिबात अशी मदत आवडत नाही आणि मी तुला चांगल्या मनाने मदत केली ना, तू माझा चांगला नातू आहेस ना, असं म्हणत ती त्याला लाडाने जवळ घेते, त्याला आशीर्वाद देते आणि सुखी राहा म्हणत खूप प्रगती कर असेही आशीर्वाद देते. इकडे अर्णवचा मित्र त्याला मदत करण्यासाठी तिथे आलेला असतो आणि तो आता रील्स वगैरे सगळं काही ऑनलाईन करून आपण आपला बिझनेस वाढवू शकतो, त्याच्या वेगवेगळ्या आयडियाही तो देऊ लागतो. आणि तुम्ही मला नंतर पुन्हा भेटा, आत्ता ना तुम्हाला आकाशने फोन केला होता, अर्जंट काम आहे म्हणून आकाशने तुम्हाला लवकर फोन करायला सांगितलं आहे, खूप महत्त्वाचं आहे असंही सांगितलं. अर्णवला भीती वाटते, घरी काही झालं असेल का? मग त्याने आकाशला फोन लावला. आकाश सांगतो, तू लवकरात लवकर इथे ये, कारण आजी खूप चिडलेली आहे, तू रात्रभर घरी नव्हता, मला तरी वाटतं तुझं आयुष्यच एका रात्रीत बदलून जाते की काय, असं म्हणत तो आकाश अर्णवला म निरोप देतो. अर्णव जरा घाबरतो, आजी एवढी का चिडली असावी म्हणून. इकडे घरी पोहोचल्यानंतर पुढे ईश्वरीचे बाबाही तिच्यावर फार चिडतात, तुझ्यावर भरोसा केला आणि तू पूर्ण रात्र एका व्यक्तीसोबत राहून आली, हे काही मला पटलेलं नाही, आणि तू ह्या सगळ्यांचा फायदा उचलणार असशील तर तुला उचलू देणार नाही मी, लक्षात ठेवायचं, तू माझी मुलगी आहे आणि इथून पुढे अशा काही चुका झालेल्या मलाही खपणार नाही. त्यातली त्यात आईकडे पाहून ते जोरजोरात बोलू लागतात, मुलींना तू समजवायला हवं होतं, रात्रभर ती घरीच आली नाही ह्या गोष्टीचा मला खूप संताप झाला आहे आणि मला खूप चिडचिडही होत आहे, आणि ईश्वरी तुझ्याकडनं मला अशी अपेक्षा नव्हती, असं म्हणत ते तिच्यावर बोट उगारतात आणि तिथून तिच्यासमोरून रागारागाने निघून जातात. आपले बाबा कधीही आपल्यावर रागवत नाही, पण आज खूप चिडले आहे, काय करावं तिलाही सुचेनासं होतं. पुढे हेही पाहायला मिळतं, आजीही फार चिडलेली असते. अर्णवला ती म्हणत असते की तू रात्रभर गाली आला नाही, घरी आला नाही, लावण्यासोबत तिकडेच होता. ह्या गोष्टीने आजीने आता एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे लावण्य आणि अर्णवचं लग्न. पण आजीच्या ह्या विरोधामध्ये अर्णवने आवाज उठवला आहे. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.